नमस्कार मी योगेश गायके पोलीस ठाणे मलदार तीर्थापुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी मी सर्व असणारे शेतकरी मित्रांना या ठिकाणी महत्वाची असणारी माहिती देत आहे सध्या पोलीस स्टेशन तीर्थापुरी अंतर्गत असणारी रुई या ठिकाणी एक ढवळे नावाचे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत रात्री म्हणजे काल चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री या शेतकऱ्याच्या असणारा हा गोठा आहे आणि त्या ठिकाणी ही जी गाय आहे या गायीवर एका बिबट्यानं हमला केलेला आहे आणि ही जी गाय आहे ही या ठिकाणी गतप्राण झालेली तर इथं फॉरेस्ट असणारे जे अधिकारी आहेत आणि गावातले शेतकरी आहेत ते सुद्धा उपस्थित आहेत त्या गायची असणारी अवस्था आहे पाठीमागचा असणारं जे भागा आहे तो बिबट्याने या ठिकाणी खाल्ल्याला दिसत आहे आणि समोरून सर्वात अगोदर बिबट्यानं काय केलं आहे हिच्या असणाऱ्या गळ्यावर अटॅक केलेला आहे आणि अशा प्रकारची घटना या ठिकाणी घडलेली आहे तर सर्व जे शेतकरी वृंद आहेत त्यांना मी या ठिकाणी सूचित करतो विशेषतः गोदावरी काठावरील आणि उसाचे असणारे जे क्षेत्र आहेत तर ऊसाच्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण ऊसतोड करत असतो त्यावेळेस कुठेतरी त्या ऊसामध्ये ते असणारे जे बिबटे आहे वाघ आहे तर ते तिथं वास्तव्यात असतात कारण जंगल तोड झाल्यामुळं ते अशा ऊसाच्या ठिकाणी ते लपलेले असतात मग तोड केल्यानंतर कुठेतरी ते अस्वस्थ होतात आणि बाहेर पडतात मग असे असणारे जे जनावर आहेत माणसं आहेत त्याच्यावर ते अटॅक करतात हमला करतात आणि म्हणून आपल्याला अशा प्रकारच्या घटना होऊ नये म्हणून याची आपल्याला परिपूर्ण अशा प्रकारची दक्षता घ्यायची आहे तर ती दक्षता कशी घ्यायची हे तुम्हाला मी सांगतोय वाघ जो आहे किंवा बिबट्या जो आहे तो सर्वात अगोदर जाळाला जास्त भीत असतो म्हणून संध्याकाळी जर आपण एका ठिकाणी दारे धारायला गेलेलो आहोत किंवा मग आपल्या असणारा गोठा कुठेतरी शेतात येईल तर आजूबाजूला कुठेतरी जाळ करा किंवा मोठा असणारी जी फोकसचा असणारा लाईट आहे तो लावा त्या ठिकाणी तो बिबट्या येत नाही आणि एक माणूस राहण्यापेक्षा एक किंवा दोन तीन असे जर सोबत राहिले शेतकरी तर दोन तीन जण असले तरीही अशा प्रकारचं असणारी जनावरे ते हमला करत नाही म्हणून शेतामध्ये महिला सुद्धा ज्या आहेत तर त्या कापूस वेचण्यासाठी जात असतात तर त्यांनी एकीनं न जाता एक दोन तीन तिघीनं जायचे आणि रस्त्यानं ज्यावेळेस आपण मोटरसायकल वगैरे रात्री चालवतो दारे धरण्यासाठी जातो त्यावेळेस कुठेही याक्यांनी कुठे लगी करण्यासाठी न थांबता था, कुठे एका व्यवस्थित आणि सुरक्षित ठिकाणीच थांबायचं आहे था तर याची असणारी जी दक्षता ही सध्याच्या काळामध्ये या उस्तुडीच्या काळामध्ये घेणं आवश्यक आहे करून तू कारण अशा प्रकारच्या घटना घडत असताना दिसत सध्या आता रुईच्या ठिकाणी म्हणजे तीर्थपुरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घनसागवी तालुका जिल्हा जालना रुईच्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे पाठीमागं तुमचे जे वडीगोदरी आहे तर तिथं सुद्धा बिबट्या हा प्रत्यक्ष एका शेतकऱ्याला दिसला आहे म्हणून या ठिकाणी फॉरेस्टचे असणारे जे अधिकारी आहेत ते सुद्धा उपस्थित आहेत तर फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी तिथं पिंजरा वगैरे लावलेला आहे इथं सुद्धा ती पिंजरा लावण्याची व्यवस्था करणार आहेत आणि रुई शिवारातील असणारे जे शेतकरी त्यांना सांगतो की एका ठिकाणी जर त्यांना शिकार केली किंवा तो आला तर परत त्या ठिकाणी येण्याची दाट शक्यता असते आणि म्हणून सर्वांनी या गोष्टीची काळजी घ्यायची